Hello friends, welcome to our new blogs. आज वर्षाचा पहिला गुरुवार आहे. आम्ही चाललोय स्वामींच्या मठात. चला तुम्हाला पण घेऊन जातो. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy new year. वर्षाचा पहिलाच गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आज. लाईन बघा लांब परत गेलेली आहे.
ही बघा, इथे एंट्रीलाच आहे ना महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे आणि इथे समोर दत्ताचं देऊळ आहे, तिथे गणपतीचं पण देऊळ आहे. हे बघा, इथे दिलेलं आहे कुठे कसं काय आहे ते. खूप छान आहे हा, मस्त. वटवृक्ष पण आहे इथे. हे बघा, इथे छोटस असं गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला शंकर पार्वती आणि गणपती. हे बघा, इथे विष्णूचं पण आपल्याला दर्शन होतं.
श्रीरामांची मूर्ती आहे मोठी.
बघा, इथे रामाची पण मूर्ती आहे.
संतोषी माता मंदिर.
हे बघा, इथे संतोषी मातेचं मंदिर आहे. साईबाबा आहेत.
मासे आहेत आतमध्ये दिसतात का? भरपूर सारे मासे. कासव नाही ना?
बघा, स्वामी समर्थ निवास. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो कल्याणला वेस्टला आहे स्वामींचा मठ, तिथे आलेलो बिर्ला कॉलेजच्या इथे. तर आज पहिलाच गुरुवार आहे वर्षाचा, त्याच्यामुळे गर्दी पण खूप होती. तर आमचं आता एक तरी 15-20 मिनिटात दर्शन झालंय आणि आम्ही आतमध्ये फोटो काढायला व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती, पण आम्हाला जमेल तेवढा आम्ही फोटो व्हिडिओ घेतलाय.
थोडेफार काढले त्यांनी.
पण मठ खूप छान आहे, म्हणजे आतमध्ये
खूप छान आहे. आतमध्ये खूप सारे मंदिर आहे.
हा छोटे छोटे मंदिरं खूप आहेत, गणपतीचं आहे, दत्ताचं आहे, अशी छोटी छोटी मंदिरं खूप आहेत. गर्दी नसेल ना तेव्हा कधी आलात तर मस्त आहे, दर्शन घ्यायला खूप छान आहे.
श्री स्वामी समर्थ.